तर चला सर्वांनी पटपट लाईव्ह मध्ये या या सर्वांनी माझ्या भावांनो. हो, पाच मिनिटं तर लेट होतोच बरं का. मी सात पंचवीसला लाईव्ह केली मी चालू आणि चालूच होती जेवण होस तर, म्हणजे जेवण झाल्यावर मी थोडा गेलो, तो बाहेर निघलं, चालू करून ठेवली होती. तर या सर्वांनी पटापट लाईव्ह मध्ये, थोडा उशीर झाला दादांनो, ह्या लाईटीचा प्रॉब्लेम असतो दादांनो आणि थोडं लाईट असल्यामुळे जेवणाचा पण उशिरा होत असतंय. तर या सर्वांनी पटापट माझ्या ताई दादांनो, गणपती बाप्पाच्या शुभे हरतालिकेच्या हरतालिकेच्या शुभेच्छा तुम्हाला हरतालिकेच्या.
मीडिया व्हॉल्यूम नियंत्रणे दिसली. रद्द कर. टॉकबॅक बंद आहे.
तर या सर्वांनी पटपट
टॉकबॅक सुरू. थेट. स परि चॅट अर्शद ला फील्ड कॅप शून्य आता पाहत आहेत एक लाईक.
तर पटपट सर्वांनी कमेंट करा. <coughs> हम्म. या सर्वांनी पटपट
कॅमे माय फील्ड हाय ला अर्श चॅट प पर्याय स थेट एक शून्य आता पाहत आहेत एक लाईक.
या सर्वांनी पटपट कमेंट करा. आणि आपला ऑफिसर माणूस आणलेला आहे मी.
एक आता पाहत आहेत एक लाईक. मीडिया व्हॉल्यूम रद्द करण्यासाठी स्वाईप करा.
तर सर्वांनी कमेंट करा.
कॅमेरा एक आत थेट स डी सात विस्तारा त्र्याहत्तर पर्याय निर्माण पर्याय नि चॅट लाईव्ह हाय फीड कॅमे एक आता पाहत आहेत एक लाईक.
पटपट या मित्रांनो कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. हे पाहिजे पावसाचा मंजर दाखवतो मी,
कॅमेरा माय फील्ड हाय लाईव्ह अर्श चॅट पर नि पर्याय स थेट दो एक आता पाहत आहेत एक लाईक.
थोडा आवाज वाढवतो मित्रांनो मीडियाचा, तर क्षमा असावी.
मीडिया व्हॉल्यूम नियंत्रण कॅमेरा सुरू करा. एक आत दोन मिनिट थेट स डी सायल विस्तारा त्र्याण्णव टक्के अठ्ठ्याण्णव शंभर शंभर टक्के पर्याय नि चॅट अर्श लाईव्ह हाय फीड मा कॅप दोन आता पाहत आहेत एक लाईक.
या पटापट सर्वांनी कमेंट करा. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. कोणा लाईक केले असेल तर तर खूप खूप माफी मागतो मी. तर I like it, सर्वांनी यावे माझ्या यूट्यूब फॅमिली भावांनो. तर काय म्हणता सर्व लोक, कमेंट अडकत असेल वाटते,
एक आता पाहत आहेत एक लाईक.
तर कमेंट करा सर्वांनी.
कॅमेरा फील्ड हाय ला चॅट पर नि पर सम थेट ती एका पाहत आहेत एक लाईक.
कमेंट करा मित्रांनो, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल सबस्क्राईब करा. तुम्हाला पावसाचा मंजर दाखवतो मी.
कॅमेरा एक आत कॅमेरा कॅमेरा स्विच करा. मागील कॅमेरा निवडला आहे. कॅमेरा सुरू करा. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. एक आत ती थेट पर चॅट लाईव्ह फ्लॅ हायला फीड कॅमेरा एक आता पाहत आहेत एक लाईक. दोन आता पाहत आहेत एक लाईक.
कमेंट करा भावांनो. बघा पावसाचा मंजर. इथं आमचं खेडेगावमध्ये प्रॉब्लेम असतो दादांनो, कधी लाईटमध्ये फॉल्ट असतो.
तीन आता पाहत आहेत एक लाईक.
तर सर्वांनी कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. ज्याच्याकडे कोणाकडे कमेंट अडत असेल तर त्यांनी मला कॉल करून सांगा की दादा कमेंट अडकू राहिले म्हणून. <coughs> मी नक्की नव्याने स्टार्ट करतो. अरे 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 काय टायर चिकचिक वाजतात रे, पाऊस पडला असंच रस्त्यानं चिखल.
एक आता पाहत आहेत एक लाईक. कॅमेरा माय फि फ्लॅ ला चॅट नि पर्याय स थेट चार एक आता पाहत कॅमेरा सुरू कॅमेरा सुरू करा. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कमेंट करा दादांनो.
सेज व्हॉट्सॲप सोळा चॅट एक आता चार थेट स पर्याय नि चॅट लाईव्ह चॅट हाय फीड कॅमेरा एक आता पाहत आहेत एक लाईक.
तर या सर्वांनी पटपट लाईव्ह मध्ये आणि कमेंट करा सर्वांनी.
दोन आता पाहत आहेत एक लाईक.
लाईव्हला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. लाईट बंद आहे काय कोण नको.
एक आता पाहत आहेत एक लाईक.
लाईट तर चालू आहे. पटपट या सर्वांनी लाईव्ह मध्ये आणि कमेंट करा.
शून्य पाच थेट स पर्याय चॅट लाईव्ह हाय फिल्टर माय कॅमेरा शून्य आता पाहत आहेत एक लाईक.
असं का उरलं?
पाच थेट पर चॅट लाईव्ह हाय फील्ड कॅमेरा शून्य आता पाहत आहेत एक लाईक. पाच थेट समाप्त. पर्याय हर्ष लाईव्ह हाय फील्ड कॅमेरा शून्य आता पाच थेट सम तुम्ही ठीक आहे.